नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या 57 किचन टिप्स पाहणार आहोत, ज्या खूप उपयुक्त आहेत. चला तर पटकन सुरुवात करूया. तर 1 नंबरची टिप आहे, चहा पिण्याचे हजारो दुष्परिणाम आहेत. चहामध्ये साखर जास्त घालत असाल तर लठ्ठपणा वाढतो. त्याचबरोबर चहामध्ये दूध आणि काही वेळा वरची साय यांच्यामुळे चहामधून भरपूर कॅलरीज मिळतात, परिणामी स्थूलता वाढते. त्याच्यामुळे चहा हा आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे, याचे खूप सारे तोटे आहेत. टीप नंबर 2, चहामध्ये भरपूर फ्लोराईड देखील असते, ज्यामुळे हाडे कमकुवत होतात. टीप नंबर 3, चहामध्ये टॅनिन ॲसिड असते, ज्याचा परिणाम थेट किडनीवर होतो. टॅनिनमुळे उलटी, डोकेदुखीचाही त्रास होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जास्त चहाचे सेवन हे करू नये. टीप नंबर 4, काही स्त्रियांना मासिक पाळीमधील गॅप सुरळीत राहत नाही, अशावेळी गूळ, ओवा, चुना याचा काढा घ्यावा, तुम्हाला फरक जाणवेल. टीप नंबर 5, चरबी कमी करण्यासाठी 1 ग्लास पाण्यात अर्धा इंच आल्याचे काप किसून अर्धा चमचा जिरे घालून 2 ते 3 मिनिटे पाणी उकळून पाणी कोमट झाले की अर्धा लिंबू पिळून घ्यावे, नंतर ते पाणी प्यावे. वजन कमी व्हायला मदत होते. त्यासोबतच व्यायाम देखील करायला पाहिजे. टीप नंबर 6, उन्हाळ्यामध्ये पायांचे तळवे खूप दुखतात, अशावेळी कोमट पाण्यात मीठ टाकून 20 मिनिटे पाय पाण्यामध्ये ठेवावे, खूप आराम भेटतो, तुम्हाला लवकरच फरक जाणवेल. टीप नंबर 7, कोकमचे सरबत प्यावे. त्यामध्ये किंचित आंबटपणा असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. टीप नंबर 8, कोणत्याही फळांचे ज्यूस नेहमी प्यावे, यामुळे शरीर डिटॉक्स होते. टीप नंबर 9, लिंबाचा रस डास चावलेल्या ठिकाणी लावल्यास आराम मिळतो. खाज येत असेल तर खाज येत नाही. टीप नंबर 10, गरम दुधासोबत जिलेबी खाल्ल्याने कंबरदुखीवर आराम मिळतो. टीप नंबर 11, शरीरात B12 कमी असल्यास हातापायाला मुंग्या येण्याची समस्या जास्त वाढते. यासाठी आहारामध्ये दुधापासून बनवलेले पदार्थ जसे की पनीर, दूध, अंडी, मासे यासारख्या पदार्थांचा समावेश करायला हवा. टीप नंबर 12, रोज पोट साफ होण्यासाठी सकाळी उठल्यावर गरम पाणी प्यावे, यामुळे रक्तप्रवाह शरीरातील सुरळीत राहतो. टीप नंबर 13, काही मुलांनासुद्धा सफेद केस येण्याची समस्या जाणवते. मुळातूनच पांढरे केस न येण्यासाठी दह्यामध्ये कढीपत्त्याची पेस्ट मिक्स करून केसांच्या मुळांना लावावी, यामुळे तुम्हाला फरक जाणवेल.
टीप नंबर 14, उन्हाळ्याच्या या दिवसात 10 ते 12 ग्लास पाणी कमीत कमी प्यायलाच हवे. टीप नंबर 15, जर तुम्हाला त्वचा रोगाचे इन्फेक्शन झाले असल्यास कडुलिंबाचे तेल किंवा कडुलिंबाचा रस त्वचेवर लावावा. याच्यामुळे इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 16, उन्हाळ्यात शरीरातून खूप घाम येत असतो, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा टाकल्यास घाम येत नाही. टीप नंबर 17, उवांची समस्या असल्यास पाण्यामध्ये तुरटीचा तुकडा टाकून त्या पाण्याने केस धुवावे, समस्या नाहीशी होईल. टीप नंबर 18, आरोग्यासाठी पपई आपल्याला जेवढी हितकारक आहे तेवढीच आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पिकलेल्या पपईचा गर घेऊन मॅश करावा आणि ही पेस्ट चेहऱ्याला लावावी आणि सुकल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. यामुळे वांगाचे डाग जाऊन चेहरा तेजस्वी चमकदार होतो. टीप नंबर 19, हातापायांची नखे निरोगी राहण्यासाठी कॅल्शियम व प्रोटीनयुक्त पदार्थाचे सेवन करावे. नखांवर पिवळे डाग किंवा नखांवरील थर निघू लागल्यास डॉक्टरांचा सल्ला मात्र अवश्य घ्यावा. टीप नंबर 20, हाय ब्लड प्रेशरची समस्या असल्यास आहारामध्ये सोयाबीनचे सेवन करावे. यामुळे ब्लड प्रेशर कमी होते. टीप नंबर 21, काही स्त्रियांना हातपाय सुन्न होण्याची समस्या असल्यास त्यांनी 1 ग्लास पाण्यामध्ये 1 टीस्पून मध आणि लिंबाचा रस मिक्स करून प्यावा, समस्या दूर होईल. टीप नंबर 22, दह्यावरील पाणी पिल्याने यकृत स्वच्छ होते. टीप नंबर 23, फाटे फुटणाऱ्या केसांना सिल्की चमकदार करायचे असल्यास कोरफडीचा गर डोक्यावर केसांच्या मुळांना लावून काही मिनिटांनंतर माईल्ड शॅम्पूने केस धुवावेत. यामुळे केससुद्धा मजबूत होतात. टीप नंबर 24, प्रत्येक स्त्रियांचे बाळंतपणानंतर वजन तर वाढतेच. वजन कमी करायचे असल्यास आहारामध्ये थोडाफार बदल करून व्यायाम चालू करायला हवा, यामुळे वजन कमी होईल. टीप नंबर 25, या दिवसात आहारात दही ताकाचा वापर दररोज केल्यास उन्हाळा जास्त तुम्हाला जाणवणार नाही किंवा उन्हाळा बाधत नाही. टीप नंबर 26, म्हातारपणाची लक्षणे लवकर दिसू नयेत यासाठी प्रथम गोड पदार्थ खाणे टाळावे.
टीप नंबर 27, गोल्डन फेशियलसारखा चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी मुलतानी मातीमध्ये चंदन पावडर आणि दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्या. अर्ध्या तासानंतर स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने मसाज करत धुवा. फेस पॅकमध्ये सर्व आयुर्वेदिक तत्व असल्यामुळे सौंदर्यासाठी गुणकारी ठरतात. पुढची 28 नंबरची टीप आहे, आजारपणातून उठल्यावर अशक्तपणा येतो, त्यामुळे त्यासाठी आहारामध्ये प्रोटीनयुक्त कॅलरीयुक्त पदार्थांचा समावेश नेहमीच करायला हवा. टीप नंबर 29, उन्हाळ्यातील उष्णता जास्त असते, त्यामुळे मूग डाळीपासून बनवलेले पदार्थ खावेत. पचनक्रिया सुरळीत राहून पोटात थंडावा मिळतो. टीप नंबर 30, स्त्रियांना गर्भधारणेनंतर पोटावर स्ट्रेच मार्क्स पडल्यास त्यांनी पालकचा रस काढून त्यावर लावावा, यामुळे स्ट्रेच मार्क्स हळूहळू निघून जातात. टीप नंबर 31, सकाळी रिकाम्या पोटी ग्रीन टीचे सेवन केल्यास लठ्ठपणा कमी होतो. टीप नंबर 32, चहाच्या अतिसेवनाने रक्तातील शुगर लेवल वाढते. टीप नंबर 33, चहा जास्त पिल्याने भूक मंदावते, परिणामी जेवणाची इच्छा होत नाही. टीप नंबर 34, दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी स्ट्रॉबेरी स्मॅश करून त्या पेस्टने दातांवर मसाज करावा, त्याने दात पांढरे होतात. टीप नंबर 35, फंगल इन्फेक्शन झाले असेल तर कोरफड आणि खोबरेल तेल लावा. टीप नंबर 36, गुळाच्या एका तुकड्यामध्ये शरीराला दिवसभर लागणारी लोहाची कमतरता भरून काढण्याची ताकद असते. टीप नंबर 37, कोणतेही कडधान्य किंवा राजमा रात्रीच्या जेवणात कधीही खाऊ नये, यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या होऊ शकते. टीप नंबर 38, दिवसाला 4पेक्षा अधिक कप चहा पिणे, त्याचबरोबर जास्त वेळ उकळलेला चहा पिल्याने पचनशक्ती बिघडून आम्लपित्त, अल्सर, सांधेदुखी, अंगदुखी आणि मलावरोध अशा अनेक विकारांना आपण बळी पडतो. त्याच्यामुळे चहा हा जास्त घेऊ नये. टीप नंबर 39, जास्त प्रमाणात घेतलेला चहा आपल्या शरीरात कॅफिनचे प्रमाण वाढते, परिणामी आपल्याला झोप व्यवस्थित लागत नाही, म्हणजेच निद्रानाशाची समस्या उद्भवते. टीप नंबर 40, पाण्यानंतर जास्त पिले जाणारे पेय म्हणजे चहा. पण चहा जास्त प्रमाणात पिला गेला तर त्याचे दुष्परिणामही आपल्या शरीराला भोगावे लागतात.
टिप नंबर 41, चहा जास्त पिल्याने आपल्या शरीरातील आयर्नची मात्रा कमी होत जाते, त्यामुळे आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते. टिप नंबर 42, जास्त चहामुळे तुमच्या शरीरात असे काही ॲसिड तयार होऊ लागतात जे पोटात अल्सर किंवा सूज वाढवतात. टिप नंबर 43, गरम चहामुळे अन्ननलिका आणि घशांचा कर्करोग होण्याचा धोका जास्त वाढतो. टिप नंबर 44, जास्त चहा प्यायल्याने वारंवार लघवी होते, त्यामुळे पोटॅशियम, मॅग्नेशियमसारखे अनेक खनिज शरीरातून बाहेर पडतात आणि हळूहळू शरीरात अशक्तपणा येऊ लागतो. टिप नंबर 45, चहामध्ये कॅफिन असते जे आपल्या मेंदूची शक्ती व विचार करण्याची क्षमता कमकुवत करते. एकदा का आपल्या शरीराला कॅफिनची सवय झाली की चहामुळे मिळेपर्यंत आपला मेंदू नीट काम करत नाही असे आपण म्हणू शकतो. चहाची सवय लावून घेतली तर खूप परिणाम होतात. टिप नंबर 46, हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी आहारामध्ये अधिक प्रमाणात फळे, भाज्या व वेगवेगळ्या डाळी यांचा समावेश करणे गरजेचे आहे. टिप नंबर 47, संध्याकाळच्या वेळी स्नॅक्समध्ये मखाना खावे, त्यामुळे बद्धकोष्ठता आणि पोटाचे आजार कमी होण्यासाठी मदत होते. मखानामुळे शरीरातील एनर्जी दुप्पट वाढते. टिप नंबर 48, केस पातळ झाले असतील तर केसांना अंडी लावावीत, यामुळे केस दाट, मऊ व सिल्की होतात. टिप नंबर 49, चेहऱ्यावरील सुरकुत्या जास्त विचार केल्यामुळे किंवा तणावामुळे सुद्धा लवकर दिसू लागतात. टिप नंबर 50, उन्हाळ्याच्या दिवसात आठवड्यातून एकदा तरी कडुलिंबाचा रस घ्यावा, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊन पोटातील सर्व घाण साफ होते. टिप नंबर 51, कपाळावर जास्त सुरकुत्या आल्या असतील तर झोपण्यापूर्वी बदाम तेलाने चेहऱ्यावर मसाज करावा. मधुमेहावर गुणकारी ठरते कारले. हे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी मदत होते, तसेच वजनसुद्धा कमी होते. कारल्याचे पण खूप सारे फायदे आहेत. टिप नंबर 52, कधीकधी चक्कर येण्याची समस्या असल्यास पाण्यामध्ये काळे मीठ टाकून पीत राहावे, चक्कर येणे कमी होईल. टिप नंबर 53, उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता भरपूर असल्याने दुधामध्ये 2 अंजीर रात्री भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खावेत. उन्हाळ्यात हा उपाय नियमित केल्याने शरीरातील उष्णतेमुळे होणारा दाह कमी होतो.
तर या आजच्या आपल्या सर्व टिप्स होत्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.